Hello everyone, welcome back to my channel. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर पण प्रेस करा. तर पिल्लूची मस्ती तुम्हाला दाखवते मी. पिल्लू कशामध्ये बसला? कुठं बसला? आ, कुठं बसला? आ, कुठं बसला बाळा? नाक्ष, नाक्ष, नाक्षू. पिल्लू, पिल्लून काय केलं दाखवते तुम्हाला. <laughs> ना पिल्लू, तुला पिल्लू नाही झोपायचं ना? नाही आ, काय खाला बघू? आ. कोणाचं नाही वाचला. क्या हुआ पिल्लू? क्या हो गया? चांगलं साफ करा.
माझ्या गावच्या
तुम्ही हो.
फ्रीज साफ करायला.
फ्रीज कोण सांगितलं तुम्हाला करायला?
बायको.
हा का?
बायको नुसतं.
चांगलं साफ करा मग.
हा, करायला बाबू. हा बेटा.
काय?